काल आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी आणि महाराष्ट्राचे सहप्रभारी श्री BM Sandeep हे कर्नाटकचे आणि त्यांची सहप्रभारी म्हणून महाराष्ट्राची निवड झाल्यामुळे त्यांनी उत्तर महाराष्ट्रात दौरा ठेवला होता. म्हणून त्यांनी नाशिक धुळं करत जळगावला आले. जळगाव ते 3-3:30ला आले आणि 6 वाजता त्यांना शिर्डीला पोचायचं होतं. त्यांचा दौरा असण्याचं मेन कारण त्यांनी सांगितलं की आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका, त्याच्या बाबतीत मला माहिती जाणून घ्यायची जिल्ह्याची. तर आम्ही हॉलमध्ये व्यवस्था केली होती. तर त्यांनी सांगितलं भाषणबाजी काही करू नका आणि मला प्रत्येक तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना भेटायचं आहे आणि त्यांचं नगरपालिका किंवा जिल्हा परिषदमध्ये काय परिस्थिती जाणून घ्यायची. तर मग आम्ही त्यांना विनंती केली की वर आम्ही व्यवस्था केली, आपण पहिल्यांदा आल्या, मला सत्कार वगैरे करायचा आहे. म्हणून आम्ही आमदार, माजी आमदार श्रीधर चौधरी, ॲडव्होकेट संदीप पाटील, माजी जिल्हाध्यक्ष असे सगळे प्रमुख प्रभाकर आप्पा सोनवणे वगैरे सगळे आम्ही जमलो होतो. त्यांचा सत्कार केला आणि प्रभाकर आप्पा सोनवणे आमचे गटनेता आहेत जिल्हा परिषद म्हणून त्यांना मी त्याबद्दल माहिती द्यायला लावली. त्याच्यानंतर बंटीभाई उपाध्यक्ष तेव्हा मला मी 2 मिनटं बोलतो, त्यांनी बोलणं केलं. त्याच्यानंतर श्रीधर चौधरी बोलणार होते, प्रतिभा शिंदे बोलणार होते. तर मीन टाईम श्याम तायडे म्हणजे मला बोलायचं आहे, ते बोलायला उठले. त्यावेळेस अनिल शिंदे जे आमचे काँग्रेसचे पराभूत उमेदवार आहेत ते म्हणे मला बोलायचं आहे. तर मी त्यांना सांगितलं, आमच्या निरीक्षकांनी सांगितलं की तुम्हाला जे बोलायचं मी खाली बसाय बोला. त्याने आवाज चढवला, नाही मी बोलणारच, मला बोलूच द्या, असं तसं. मग मी सांगितलं की आता प्रोटोकॉलप्रमाणे उपाध्यक्ष बोलल्यानंतर तुम्ही काँग्रेसचे कोणी सभासद नाही, काहीच नाही आहात, त्यामुळे तुम्हाला मी बोलू देणार नाही. नाही म्हणे मला बोलायचंच आहे, आवाज चढवला. <clears throat> मग मी सांगितलं मी रुलिंग देतोय अध्यक्ष नात्याने सभेचा, मी तुम्हाला बोलू देणार नाही आणि जर तुम्ही जर गडबड केली तर मला तुम्हाला सभागृहाच्या बाहेर काढावं लागेल. त्यावेळेस सगळे जे पदाधिकारी होते एकजात आमचे त्याच्यावर तुटले की बुवा तुम्हाला ते सांगतं काय ऐकत का नाही, ते बसून गेले. नंतर खाली उतरून आले आणि त्यांनी वेगवेगळे आरोप माझ्यावर सुरू केले की जिल्हाध्यक्ष दादागिरी करतात, असं करतात. आता शिस्त लावण्यामध्ये जर दादागिरी असेल तर मी केली. प्रश्न असा आहे, मग त्यांनी मागचं सगळं ते 1.5 वर्षापासून मी त्यांच्याशी बोलत नाही, कारण की त्यांनी मागे सुद्धा नाना पटोले असताना मला अध्यक्षपदावर हटवून माझून वाटेल तसे खोटे नाटे आरोप केले. आता निवडणुकीत तिथले कुठलेच आरोप केले नाही निवडणुका होईपर्यंत. निवडणुका होऊन गेल्या नोव्हेंबरमध्ये आणि ते आरोप करतात माझ्यावर की मी त्यांच्याकडे जर मी त्यांच्याशी बोलत नाही तर मी त्यांच्याकडे पैसे मागण्याचा प्रश्न येत नाही. मला सोडा, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आले होते, एक होते आमचे राजस्थानचे आणि एक होते कुठले याचे लडाखचे, इतक्या दूरून त्यांच्यावर आरोप केले, ते 5 लाख रुपये घेऊन गेले, ते माझ्याकडे दारूचा खंबा मागायचे. म्हणजे हे थोडक्यात हे पक्षशिस्तीच्या भंग करण्यासारखं आहे. म्हणून मी आज त्यांच्यावर कारवाई करणार होतो. त्यांना तो अधिकार म्हणजे जिल्हा काँग्रेसला दिला आहे आणि आम्ही त्यांना नोटीस देऊन 7 दिवसाची कारणं बोलून आम्ही प्रस्ताव शिफारस करून प्रदेशवर पाठवतो. पण मला तालुका अध्यक्षाने माहिती अशी दिली की ते आपल्या पक्षाचे सदस्यच नाहीत. जे अनिल शिंदे सगळीकडे आरोप देत फिरताय ते आमचे प्रायमरी मेंबर. मग मी शिस्तभंगाची नोटीस कोणावर करू शकतो कारवाई, जो पक्षाचा सभासद आहे. त्यामुळे मला ते थांबावं लागलं. आणि आता त्यांना जी काही मंडळी यांना अनिल शिंदेला पुढे करून, तर झाडीतले शुक्राचार्य वेगळे. मी तो अहवाल सगळ्या प्रांताध्यक्षांना, आमचे जे नवीन झाले हर्षवर्धन सपकाळ साहेब, त्यांच्याकडे मी सगळा अहवाल देणार आहे. फक्त मी हे सांगायला सांगितलं की जे पेपरात बातम्या आल्या, जिल्हाध्यक्ष विरुद्ध घमासान, पायर कार्यकर्ते बैठ धावून उठले, असं काही घडलेलं नाही. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना कळू इच्छितो की जळगाव जिल्हा काँग्रेसमध्ये कुठले घमासान किंवा माझ्या विरुद्ध आरोप झाले नाहीत. फक्त या शिंदेने वैयक्तिक आरोप केले आणि काँग्रेसमध्ये जिल्हा जो झालं किंवा एकमेकाच्या अंगावर गेले असा प्रकार घडलेला नाही. आणि त्यामुळे मी आज पत्रकार परिषद घेऊन सगळ्या पत्रकारांना आपल्याला विनंती केली आहे की जे घडलं नाही त्याला कृपा करून चुकीची प्रसिद्धी देऊ नका आणि ज्यांनी दिली त्यांना मी विनंती केली दुरुस्त करावं. याच्यासाठी मी आपल्याला बोलवलं, आपण आलात, आपले धन्यवाद, नमस्कार. ठीक आहे.